आता एक नवीन व्हिडिओ आलाय, सगळे काढतात, मला बी काढायचाय. हा असा डिस्क्याव टुप टुप डिस्क्याव टुप टुप, माझ्या संग कोणच नाही. हा.
होय हो, उद्या तुमचा बड्डे, तुम्हाला काय गिफ्ट देऊ?
गिफ्ट काय नको, पण तेवढी इज्जत दे.
नाही नाही, मी गिफ्टच देणार.
अगं लय दिवस झालं तुला चांगलं चुंगलं करून घातलं नाही. काय करू तुला? पुरणपोळी करू का काजूची भाजी करू का पनीरची भाजी करू का काय करू सांग तुझ्या मनात.
अहो मी गरीब घरची लेक आहे हो, मला एवढं मुलका महागाईचं काय आणू नका. गावात कुठं तर कोंबडं भेटतंय का बघा, तेवढ्यातच भागवते मी.
बरी दिसती की ग तुझी जीभ शिंदळ, गरीब घरची, चांगला चटकाय की तुझ्या जिभीला मटणाचा.
हे घे पैसे आणि माझ्या बहिणीच्या आयुष्यातून निघून जा.
दादा, माझं प्रेम काय एवढं कमजोर नाही की चार पैसे घेऊन मला विसरून जाईल.
गेलं बघ तुझं प्रेम.
शेहेचाळीस, सत्तेचाळीस, अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास. ओ भाऊ, एक नोट कमी आहे की, राहू द्या, करतो ऍडजस्ट.
कळत नाही, घरात बायको असताना लोक बाहेर लपडे का करतात बरं?
थांब, सांगतो तुला मग.
हा.
मला गोष्ट सांग, घरात किराणा आहे का?
हम्म. आहे.
भाजीपाला?
आहे.
रोज स्वयंपाक बनवतीस?
एक नंबर बनवते.
बनवतीस ना?
हो.
तरी पण आपण आठवड्यातून एक वेळेस जेवायला बाहेर जातो का नाही?
हो, जातो ना.
कशामुळं?
थोडं जिभेची चव बदलते.
सही जवाब. आप एक सौतन जीत चुकी हो.
म्हणजे?
कळणाऱ्याला कळलंय, जातो आपलं सोडून.
कळत नाही.
होय ग, तुझं तोंड लयच भारी दिसायला लागलंय बाई. कुठला साबण वापरतेस? मी गोदरेज नंबर वन साबण वापरत्या. बाई भारीच आहे. तू कोणता वापरतेस? मी संतूरचं साबण वापरत्या. आत्ता ग बाया, हा कोणता साबण मार्केटमध्ये नवीन आलाय काय? नाही अगं, माझा लक्स साबण संपला होता, त्याला संतूर चिटकावलाय. वेडी कुठली, पागलच आहेस. अगं काय झालं अगं?
कोमल, एक अशी गोष्ट आहे ती तू करूच शकत नाहीस.
काय हो?
नाही सोड, सांगायचं राहू दे, तुला जमणार नाही.
सांगा की.
जमणार नाही ग तुला, जाऊ दे सोड.
ओ सांगून तर बघा, मला सगळं येते.
तू माझ्याशिवाय राहू शकतेस?
होय.
माझ्या वाईट वेळेत राहू शकतेस सोबत?
मग काय, होय.
आणि आता एक गोष्ट आहे ती तुला कधीच जमणार नाही.
हो सांगा की, कशाला उगाच वाडीचार लावालायसा.
माझ्या संग न भांडता राहू शकतेस काय?
ते मला आयुष्यात जमणार नाही.
महाराष्ट्र संबंध होता मग.
ओ, ही चिकन कशाला आणले? मी नसते करत.
कशाला आणले म्हणजे भाजी बनवायला आणले आणि ही खास तुझ्यासाठी आणले मी, तुझी सेवा करण्यासाठी. काम करून थकली ना तू, म्हणून म्हणलं आज चिकन बनवून द्यावं तुला.
सकाळपासून कामं करून दमले होते, तुम्हाला साखरा नाही सांगितलं होतं तेव्हा आणलं आणि आता चिकन घेऊन आला हो काय? स्वतःला खायचं असेल ते सांगत ना, माझं नाव पुढं करताय.
आता असलं लावलं काय तू? मी खाल्लं काय आणि तू खाल्लं काय एकच आहे की. बनव, कोण तर खाईल, तू तर खाशील नाही तर मी तर. पण असं कशाला करायला लागली भांडण तू बिना कामाचं? असं ती बनव जा.
तुम्ही मला विचारून आणलं नाही, मी बनवत नसते.
तू बनवत नाही ना, मग तुझ्या आईला बोलव बनवायला.
नीट बोला, भाकर खायची आहे ना?
सासूबाई, आपण बारकं कुत्र्याचं पिल्ल आणूया का?
कशाला ग? एवढं मोठं कुत्र घरात असताना पिल्लू आणि कशाला पाहिजे तुला?
काय हो, काल काय म्हणू लागला होता मला? तुझ्या बापानं काय केलं म्हणून नाव सांगू का? तर माझ्या बापानं काय केलं ते माझ्या नावावर?
काय तुझ्या नावावर?
माझ्या नावावर काय केलंय? अहो, घरात जेवढे भांडे आहेत ना, सगळ्याच्या सगळ्या भांड्यावर माझं नाव आहे, समजलं का? आणि तुम्ही ज्या ताटामध्ये जेवण करायला लावलं ना, त्या सुद्धा ताटावर माझं नाव आहे. हा, नीट राहायचं लायकीमध्ये, नाहीतर ना असं हातामध्ये खावं लागेल, समजलं का? हा.